एपिसोडची सुरुवात बरोबर त्या क्षणापासून होते जिथे हॉलमध्ये तणावपूर्ण शांतता पसरलेली आहे. वकील साहेब, आजी, उदय, अमृता, यश आणि काव्या सगळे तिथेच आहेत. आजी काव्याला विचारते, सरप्राईज, आता काय नवीन? यश पुढे येतो आणि लॅपटॉप दाखवत बोलतो, मा, आम्हा दोघांकडून चिकूचा बर्थडे गिफ्ट आहे, असंच समज, एकदा बघून तरी घे. अमृताचा चेहरा भीतीने उतरतो. काव्या चिकूला घट्ट पकडून उभी असते. काव्या मनातल्या मनात म्हणते, ह्या पेनड्राईव्हमध्ये तर काहीच नाहीये, तर काय करणार आपण? आणि यश मनातल्या मनात बोलतो, काहीही असलं तरी अमृताला अजून घाबरवायलाच हवं, आता मागे फिरायचं नाही कावेरी. आजी बोलते, यश, दाखव आता लवकर, वकील साहेब कधीचे थांबले आहेत. यश हो मा म्हणून लॅपटॉप टेबलवर ठेवतो. तो लॅपटॉप उघडून त्यात पेनड्राईव्ह लावतो. सगळ्यांच्या नजरा त्या लॅपटॉपवर खिळलेल्या असतात. यश अमृताकडे एक धारधार नजर टाकतो आणि जसा तो प्ले बटन दाबतो तितक्यात अमृता जोरात अरडते, एक मिनिट. ती धावत पुढे येते आणि धाडकन लॅपटॉपची स्क्रीन बंद करते. सगळेच थक्क होऊन तिच्याकडे बघतात. अमृता घाबरतच आजीला बोलते, मावशी, मला तुम्हाला काहीतरी सांगायचेय. आजी विचारते, काय? अमृताच्या डोळ्यात खोटं पाणी येतं. ती रडवेलीहून बोलते, मावशी, मी चिकूला नाही सांभाळू शकत. हा सगळ्यात मोठा धक्का असतो. आजी जागेवरून उठून उभी राहते. आजी रागाने विचारते, अमृता, काय झालं तुला अचानक? अमृता तिचं नाटक सुरू करते, मावशी, मी चिकूची जबाबदारी घेतली खरी, पण त्याला सांभाळताना एक गोष्ट माझ्या लक्षात आलीये. वाढलेल्या कामांमुळे माझ्या दमा बळालाय आणि ह्या सगळ्यांमुळे ना चिकूकडे दुर्लक्ष होतंय ग, आणि माझ्यामुळे त्याला त्रास झाला तर मला ते सहन नाही होणार. मावशी, म्हणूनच मी चिकूला नाही सांभाळू शकत. आजीला विश्वास बसत नाही. ती बोलते, अमृता, हे कारण असू शकतं का चिकूला न सांभाळण्याचं? अगं, ज्या बायकांना दमा आहे त्या काय आपलं मुलं लोकांना देऊन टाकतात का? तेवढ्यात काव्या पुढे येते आणि बोलते, मा, बाई काही चुकीचं बोलत नाहीयेत. आजी तिच्याकडे रागाने बघते. काव्या पुढे बोलते, आपण जन्म दिला नसेल ना तर त्या मुलाबद्दल आपल्याला फार काही वाटत नाही. आजीचा पारा चढतो. कावेरी, तोंड सांभाळून बोल. उदय पण ओरडतो, कावेरी. पण काव्या थांबत नाही. ती ठामपणे बोलते, मा, मी काय चुकीचं बोलले का? तुम्ही यशला वाढवलं असलं तरी त्यांना तुमचा मुलगा कुठे मानता? आजीला हा एक मोठा धक्का असतो. कावेरी. काव्या बोलत राहते, नाती फक्त रक्ताची नसतात. बीच तर मलाही म्हणायचंय मा, अनेकदा रक्ताच्या नात्यांपेक्षा मनाने जोडलेलं नातं जास्त मोठं असतं. जसं माझं आणि चिकूचं नातं आहे मनाने जोडलेलं. मी त्याला जन्म दिला नसला ना तरी मीच त्याची आई आहे. काव्या आजीसमोर हात जोडते, अमृता चिकूला सांभाळायला तयार नसली ना तरीही चालेल, कारण आयुष्यभर मीच त्याची आई असणार आहे मा. आणि हे तुम्ही मान्य करा, ह्याच्यातच चिकूचं आणि आपल्या सगळ्यांचं हित आहे. अमृता शांतपणे हा सगळा ड्रामा बघत असते. आजीचा चेहरा कठोर होतो. ती वकिलांकडे वळून बोलते, मला वाटतं आपण उगाचच वकील साहेबांना थांबवून ठेवलंय. वकील साहेब विचारतात, मॅडम, मग तुम्ही काय ठरवलं?
आजी बोलते, नाही, मला वाटतं आता काही प्रॉब्लेम नाहीये ना. काय करणार आता? तब्येतीमुळे अमृता चिकूला नाही सांभाळू शकत. तुमचा वेळ मी वाया घालवला, माफ करा मला. वकील साहेब बोलतात, काही हरकत नाही मॅडम, मी येतो. ते त्यांचे पेपर्स उचलतात आणि निघून जातात. अमृता मनातल्या मनात विचार करते, मूर्ख आहे काही अमृता. काव्या मात्र आजीकडे बघत बोलते, मा, मी काहूला वचन दिलं होतं, माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी चिकूची आई बनून राहील. चिकू माझा आहे आणि मीच चिकूची आहे. आजी तिच्याकडे पाहते. तिचा राग थोडा शांत राहिलेला दिसतो. ती बोलते, चला, चिकूच्या वाढदिवसाची आपण तयारी करूया. चला चला चला. घरातले सगळेच सुटकेचा निश्वास घेतात. यश बोलतो, चला छान सेलिब्रेट करूया चिकूचा वाढदिवस. सीन बदलतो. संध्याकाळी घरात चिकूच्या वाढदिवसाची मोठी पार्टी सुरू असते. घर फुग्यांनी सजवलेलं असतं. एक पाहुणी काव्याला विचारते, यश, इतक्या कमी वेळात एवढी सगळी तयारी केलीत तुम्ही? काव्या हसून उत्तर देते, अहो वेळ असताना तर अजून बरंच काही केलं असतं, पण एनिवेज चला केक कापूया. उदय आणि अमृता चिकूला घेऊन केकसमोर उभे राहतात, पण काव्या उदयला थांबवते. उदय भाऊजी, एक मिनिट हा, तिथे काय करताय तुम्ही? उदय गोंधळतो. काव्या यशकडे बघून त्याला बोलावते, तुमचा मुलगा आहे वाढदिवसाचा, केक कट करायला या. यशला काय करावं कळत नाही. तो आजीकडे बघतो. आजी हसून त्याला जाण्याची परवानगी देते. यश पुढे येतो आणि अमृताच्या हातातून चिकूला घेतो. काव्याच्या चेहऱ्यावर आपल्या मुलाला खऱ्या बापाच्या कुशीत बघून समाधान दिसतं. यश चिकूला घेऊन केक कापतो आणि सगळे टाळ्या वाजवतात. तो चिकूला केक भरवतो. अमृता बाजूला उभी राहून हसत मुखाने नाटक करत असते, तर काव्या मात्र लांबूनच हा सगळा आनंद बघत असते. तेवढ्यात एक नवीन मुलगी तिथे येते आणि काव्याला आवाज देते, कावेरी वहिनी. काव्या मागे वळून बघते आणि तिला प्रचंड धक्का बसतो. ती बोलते, विद्याताई, ही खरी विद्या असते. त्या दोघी एकमेकांना मिठी मारतात. विद्या बोलते, कशा आहात? मी खूप मिस केलं तुम्हाला. काव्या बोलते, मी पण खूप मिस केलं वहिनी तुम्हाला. बाबांची तब्येत कशी आहे? विद्या बोलते, बरी आहे. काय झालं, काही टेन्शन आहे का? विद्या सांगते, कावेरी वहिनी, मला वेळ मिळाला तिकडे आणि मी साड्यांचे सॅम्पल्स पण घेऊन आले, पण ते विकणार कसे मला काही कळत नाहीये. काव्या तिला धीर देते, त्याचं टेन्शन तुम्ही अजिबात घेऊ नका वहिनी. मी ना तुम्ही इथे नसताना सगळं प्लॅनिंग केलंय. आपण ना एक एक्झिबिशन लावू आणि तिथे तुमच्या सगळ्या साड्या ठेवू. विद्या खुश होते. एक्झिबिशन? काव्या बोलते, हां, फक्त त्या एक्झिबिशनसाठी ना एक जागा शोधावी लागेल. बरोबर त्याचवेळी यश तिथे येतो. कसला एक्झिबिशन? दोघीही दचकतात. यश विचारतो, कुठल्या एक्झिबिशनला जायचंय का तुम्हाला? विद्या लगेच विषय बदलते, हो ना, आम्ही विचारच करत होतो एक्झिबिशनला जाण्याचं भाऊजी. एनिवेज वहिनी आता कसे आहेत बाबा? काव्याही बोलते, हो बाबा मस्त, तुम्ही कसे आहात भाऊजी? यश छान म्हणतो, पण त्याच्या चेहऱ्यावर संशय स्पष्ट दिसतो. तो विचारतो, तुम्ही दोघी काही लपवताय का माझ्यापासून? काही प्रॉब्लेम असेल ना तर मला सांगू शकता तुम्ही. विद्या बोलते, प्रॉब्लेम कसला? प्रॉब्लेम काही नाही. अहो मी खूप दमून आले हो एवढा प्रवास करून, म्हणून बाकी काही नाही. यश नक्की ना विचारतो आणि निघून जातो. यश गेल्यात काव्या विद्याला बोलते, विद्याताई, यशला सांगितलं असतं तर त्यांची मदतच झाली असती. त्यांच्याकडे चांगल्या आयडियाज असत्या ना आपल्या बिझनेससाठी.
पण विद्या घाबरते. कावेरी वहिनी, प्लीज यश भाऊजींना नका ना सांगू. चुकून त्यांनी माना बोलले ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. प्लीज प्लीज नको. मला नाही वाटत त्यांना हे सगळं पटेल. प्लीज वहिनी. यश लांबून त्यांचं हे बोलणं ऐकतो आणि त्याचा संशय खरा ठरतो. यश पुन्हा त्यांच्यासमोर येतो. विद्या वहिनी, बाबांना बरं नाही वाटत आहे का? विद्या घाबरते. नाही नाही, ते बरे आहेत. यश विचारतो, मग तुम्ही एवढ्या काळजीत का वाटताय? यश काव्याला विचारतो, कावेरी, तुम्ही काही बोलणार? काव्या बोलते, नाही, ती दमलीय जरा. विद्या लगेच, हो, मी मी जाते, आराम करते, असं बोलून निघून जाते. यश काव्याला अडवतो. कावेरी, मला सांगा, काय लपवताय तुम्ही दोघी? तुम्ही दोघी एक्झिबिशनबद्दल बोलत होतात. कोणतं एक्झिबिशन? काव्या खोटं बोलण्याचा प्रयत्न करते. अहो, ते माझ्या एका मैत्रिणीची. यश तिला तोडून बोलतो, खोटं बोलताय तुम्ही. मला खरं सांगा, विद्यावहिनी इतक्या घाबरलेल्या का वाटतायत? शेवटी काव्या सगळं खरं सांगते. विद्याताईंना बिझनेस करायचाय, साड्यांचा, आणि मी त्यात त्यांची मदत करतीये. हे ऐकून यशला मोठा धक्का बसतो. तो रागाने बोलतो, इतका धक्का बसायला काय झालं? कावेरी, हे सगळं करायची काय गरज आहे तुम्हाला? इतक्या दिवसांनी घरात सगळं नीट चालू आहे, चिकू तुम्हाला परत मिळाला, त्यात मध्ये हे सगळं काय? काव्या समजवण्याचा प्रयत्न करते, अहो, विद्याताईंना पैशांची गरज आहे. यश ओरडतो, अहो, घरात आहेत ना पैसे? हे घर, घरातलं सगळं त्यांचंच आहे ना? विद्यावहिनी या घराला स्वतःचं घर समजत नाहीत का? यश पुढे बोलतो, कावेरी, या घरात काय घडलंय ना याची तुम्हाला अजिबात कल्पना नाहीये. मा या विषयाबद्दल एवढ्या सेन्सिटिव्ह का आहेत हे अजिबात माहिती नाहीये तुम्हाला. तो हातातला चहाचा कप रागाने खाली आपटतो. कप फुटतो. यश रागाने बोलतो, एवढं सांगूनही जर तुम्ही माझं ऐकलं नाही, हा बिझनेस केलात तर मी समजून जाईन की तुमच्या नजरेत माझ्या शब्दाला काहीच किंमत नाहीये. काव्या घाबरते. ती खाली बसून फुटलेल्या कपाची तुकडे गोळा करायला लागते. यशही खाली बसतो. काव्या बोलते, मी त्यांच्या विरोधात जाऊन काही करावं असं माझं म्हणणं नाहीये, पण सगळ्यांनी मिळून त्यांची समजूत तर काढू शकतो ना? एका काम करणाऱ्या बाईच्या हातून काही वर्षांपूर्वी चूक झाली, त्याची शिक्षा पुढच्या पिढीने का भोगायची? यशचा राग अनावर होतो. कावेरी, ती चूक नव्हती कावेरी, त्याची शिक्षा पुढच्या पिढीने का भोगायची? काव्या बोलते, अशा कितीतरी बाया आहेत ज्या बिझनेस करून सुद्धा घर छान सांभाळतात, आपण बघतो ना. मग एक वाईट अनुभव आल्यावर एवढा मोठा नियम? हे ऐकून यशला त्याच्या भूतकाळाची आठवण येते. तो तुटकपणे बोलतो, कावेरी, तो फक्त एक वाईट अनुभव नव्हता म्हणून विसरून जाण्यासारखी गोष्ट नाहीये ती. कावेरी, त्या एका गोष्टीमुळे माझं अख्खं आयुष्य बदलून गेलंय. माझ्या दोन सर्वात जवळच्या व्यक्ती गमावल्यात मी. माझी बहीण, माझी सख्खी बहीण मी. तो डोकं धरून रडायला लागतो. काव्याला हे बघून धक्का बसतो. ती त्याला शांत करते. यश, शांत व्हा प्लीज. ती मनातल्या मनात ठरवते, चुकलं माझं, हे बोलायला नको होतं. यशच्या सगळ्या वाईट आठवणी जाग्या झाल्यात माझ्यामुळे. पण काहीही झालं तरी संदीप भाऊजींच्या नोकरीबद्दल यशला सांगितलंच पाहिजे. ती यशला बोलते, यश, मी हे त्याच्यासाठी बोलले कारण संदीप भाऊजींची नोकरी गेलीये. यश रडता रडता तिच्याकडे बघतो. काव्या सांगते, त्या दोघांना पैशांची खूप गरज आहे. यश लगेच स्वतःला सावरतो. तो उठून उभा राहतो आणि बोलतो, मी प्रॉमिस करतो तुम्हाला, विद्यावहिनी आणि संदीप दादाला या घरात कधीच काही प्रॉब्लेम होणार नाही. त्यांची जबाबदारी माझी. आत्ताच दादाशी बोलतो, सांगतो त्याला, उद्यापासून आपली कंपनी, आपला बिझनेस सांभाळ. पण मग तो काव्याकडे वळून कठोरपणे बोलतो, पण कावेरी, तुम्ही विद्यावहिनींना अजिबात मदत करायची नाही, तुम्ही हा बिझनेस अजिबात करायचा नाही, अँड that's final. यश रागाने निघून जातो. काव्या हतबल होऊन तिथेच बसून राहते. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की आजीला त्या साड्यांच्या बिझनेसचा सुगावा लागलेला आहे. ती विद्या आणि काव्यावर प्रचंड भडकलेली आहे. आजी ओरडते, पूर्वी मी बाहेर काय गेले तर तुम्ही घरात साड्यांचंच दुकान लावलं? बिझनेस वगैरे करायचा असेल ना तर या घरातून चालतं व्हायचं आणि मग करायचं. आजी पुढे बोलते, जेव्हा जेव्हा या घरातल्या मुलींनी, सुनांनी बिझनेस करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा या घराचं वाटोळं झालंय. काव्या आणि विद्याचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो, तर अमृताच्या चेहऱ्यावर मात्र एक कुटील आणि विजयी हास्य दिसत असतं. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन.